आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel top Solapur news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तक्रारदार यांच्या शेतातील बांबू लागवडीचे कुशल कामाच्या बिलावर सही करून वरिष्ठ कार्यालयात पाठवण्यासाठी वनपालाने एकूण बिलाच्या पंधरा टक्के प्रमाणे पैशांची मागणी केली. यावर पैसे कमी करण्याची विनंती केली असता वनपालाने दहा हजार रुपयांची मागणी करून त्यातील दोन हजार रुपये घेतले. या प्रकरणात तक्रारदाराने मंगळवारी एसीबी पथकाकडे तक्रार दिली. त्यावरून केलेल्या सापळा कारवाईत वनपाल तथा अतिरिक्त कार्यभार वनपरिक्षेत्र अधिकारी अमोल फड यांनी पाच हजार रुपयांची लाचेची रक्कम पंचांसमक्ष स्वीकारली. अमोल गणेशराव फड, वनपाल, सामाजिक वनीकरण सेलू, अतिरिक्त कार्यभार वनपरिक्षेत्र अधिकारी, सामाजिक वनीकरण तालुका सेलू असे आरोपी लोकसेवकाचे नाव आहे. यामध्ये दोन हजार रुपये रक्कम स्वीकारल्यानंतर उर्वरित आठ हजार पैकी पाच हजार रुपये आत्ताच आणून द्या असे म्हणून लाच मागणी केल्याचे पंचांसमक्ष निष्पन्न झाले. पडताळणी आणि सापळा कारवाई दरम्यान पाच हजार रुपये स्वीकारले. या प्रकरणी आरोपी लोकसेवक एसीबीच्या पथकाने त्यास कारवाई करून ताब्यात घेतले. या प्रकरणी पाथरी पोलीस ठाण्यात मंगळवारी मध्यरात्री गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक महेश पाटणकर यांच्यासह चंद्रशेखर नीलपत्रेवार, आदमे, अतुल कदम, शेख जिब्राईल, अनिल नरबाडे यांनी केली.